बरं तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता बरं तुम्ही सांगा तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता देवा आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केलीये पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आलीये तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलून आपण कधी देतो तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येत भरून तरीही बाळाला कुणी बोललं ना की तिचं मन येत भरून आपण बोलताना मात्र विनाकारण शिव्या आईवरून अहो लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते कधी दैवापुढे दे, देवापुढे नशिबापुढे लक्षात ठेवून ती बाळासाठी सतत हात पसरते फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते आईची आईहून बाळांनो कधीतरी वागा न आईची आईहून बाळांनो कधीतरी वागा न तिचा खडबड हात हातात घेऊन एकदा बघा ना कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते आईनी कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते कितीही कर्तृत्व वा गाजवा तुम्ही झेप कमी पडते आईनी कडेवर घेतल्यावर आपली उंची वाढते उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता आईच्या पोटी जन्माला येतात देव कुठे म्हणता आईला सतत मुलांचा ध्यास त्यांच्याच प्रेमाची धुंदी बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी <गणाई> आईला सतत मुलांचा ध्यास त्यांच्याच प्रेमाची धुंदी बाळांनी कधीच गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी नको कुणाशी स्पर्धा देवा नको कुणाचा हे वा जग जिंकायचं ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा जग जिंकायचं असेल मित्रांनो आईच्या पायावर डोकं ठेवा